नांदेडमध्ये लाडक्या बहिणींचा देवाभाऊ या कार्यक्रमात साडी वाटपादरम्यान चांगलाच गोंधळ झालाय. 2000 साड्यांचं वाटप केलं जाणार होतं, पण महिलांची संख्या जास्त झाली आणि साड्या कमी पडल्या. महिलांची एकच झुंबड त्यामुळे उडाली आणि यानंतर आयोजकांना साडी वाटप बंद करावं लागलं. सकाळपासून रांगेत उभ्या राहिलेल्या महिलांना साडी न घेताच घरी परतण्याची वेळ आली.
अंगद लॉन्समध्ये आम्हाला इथं बोलवलं साड्या भेटायच्या, साड्या वाटपसाठी. साडी नाही ना काहीच नाही, सगळी फेक होय. जेवायला केलं, जेवायला ज्याचे ते लोकांना ज्याचे ते घेऊन गेले तर.
आम्ही असे ना.
आणि आम्ही असेच उपाशी असून आता उपाशी घराला चाललो आम्ही माघार घेऊन.
बर.
आम्हाला साड्या कोण देणार, शिंदे देणार की इथले कार्यकर्ते देणार, ते आम्हाला काहीच माहित नाही.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.